प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे यंदाही पाटोदा शहरातील अजिज मोबाईल शॉपी अर्थात फोनवाले अजिज चाऊस यांच्या वतीने प्रभात फेरीतील विद्यार्थ्यांना अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले. प्रभात फेरीमध्ये विविध शाळांतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. पहाटे लवकर देशभक्तीपर घोषणा देत आणि राष्ट्रध्वजाच्या सन्मानार्थ शहरातून काढण्यात आलेल्या प्रभात फेरीने नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत केली. प्रभात फेरीमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्या आरोग्याची व उत्साहाची दखल घेत अजिज चाऊस व याहिया चाऊस यांच्या वतीने चहा, पाणी व बिस्किटांचे वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षीही सामाजिक उपक्रमाची परंपरा जपण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून पालक व नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. प्रजासत्ताक दिन उत्साहात आणि सामाजिक बांधिलकीच्या भावनेत साजरा झाल्याचे चित्र पाटोदा शहरात दिसून आले.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.